सावली केअर सेंटर येथे प्रजासत्ताक दिनी देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन. पिरवाडी येथील सावली केअर सेंटर येथे सोमवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने दिनांक सव्वीस जानेवारी रोजी देशभक्तीपर गीतांची मैफल कराओके वर अतिशय रंगली. कोल्हापुरातील श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपच्या सहा कलाकारांनी प्रजासत्ताक दिनाची संध्याकाळ हिंदी, मराठी देशभक्तीपर गीतांनी भारून टाकली. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करत एकापेक्षा एक सरस गाणी ग्रुपच्या कलाकारांनी सादर केली. प्रशांत प्रभावळकर यांनी ए मेरे वतन के लोगो, तर अभय नेर्लेकर व श्वेता कुलकर्णी या जोडीने ने मजसी ने, स्वरा अकोलकर यांनी प्रभू शिवाजी राजा अशी सरस गाणी सादर केली. त्याचबरोबर ग्रुपच्या स्नेहा मुणगेकर यांनी देश रंगीला रंगीला, तर सुनील सूर्यवंशी यांनी संदेशे आते है या सादर केलेल्या बॉर्डरमधल्या गीताने उपस्थितांची मने गलबलून आली नि नेत्रकडा ओलावल्या. अभय नेर्लेकर यांनी शूर आम्ही सरदार हे मराठा तितुका मिळवावा या चित्रपटातील गीत सादर करत कार्यक्रमात रंगत आणली. तर नवता मुन्ना राही हळू हे गीत छोट्या स्वानंद अक्कोळने सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. अडीच तास रंगलेल्या या मैफिलीत हिंदी, मराठी अशी बावीस गाणी सादर करत देशभक्तीचा माहोलच कलाकारांनी तयार केला. मैफिलीचा शेवट सर्व कलाकारांनी मिळून स्वातंत्र्यवीर वीर सावरकर यांच्या जयस्तुतीने करत वातावरण भारून टाकलं. शेवटी सावली केअर सेंटरचे सर्वेसर्वा माननीय किशोर देशपांडे सर यांनी मनोगत व्यक्त करताना अशा देशभक्तीपर गीतांच्या कराओकेवरील कार्यक्रमाचे नियोजन प्रथमच सावलीत केलं गेलं. ब्रह्मचैतन्य ग्रुपचा देखील प्रथमच अशी मैफल आयोजित करून चांगल्या सादरीकरणाबद्दल कौतुक करून शुभेच्छा दिल्या. कलाकारांचे श्री किशोर देशपांडे सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचं निवेदन अभय नेर्लेकर व स्नेहा मुणगेकर यांनी केलं. कार्यक्रमासाठी कुणाल, शिवा, चेतन ओतारी यांनी विशेष परिश्रम घेतले. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.